मस्साजोग प्रकरणातील जे कैलासवासी संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे, त्या संदर्भाने संपूर्ण महाराष्ट्र गेले 2 महिन्याच्या वर कालावधी झालेला आहे, हळूहळू गेलेला आहे. क्रूर, निष्ठूर जेवढे काही शब्द असतील ते सर्व कमी पडावेत अशा पद्धतीनं ती हत्या झालेली आहे. इतिहासामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या अशीच झाली होती आणि त्याच धर्तीवर संतोष देशमुखाची पण हत्या झालेली आहे. या हत्यामागं नुसतं त्यांचं राजकारण नसून याच्यामध्ये एक सामाजिक जी काय म्हणते त्याला विषमता आहे आणि त्या सामाजिकच्या आधारावर जे राजकारणाची पोळी भाजायची आहे आणि एका समाजाला टार्गेट करायचं आहे आणि त्यांना कसं जीवनातून उठवायचं आहे अशा भावनेतून ही क्रूर अशी हत्या झालेली आहे. कारण संतोष देशमुख हे काही जास्त मोठं व्यक्तिमत्व नव्हतं, एक गरीब कुटुंबातील व्यक्तिमत्व होतं आणि अशा व्यक्तीनं नुकसान करून करून किती केलं असतं, राजकारण जरी आले असते, समाजकारणात जरी आले असते, किती नुकसान केलं असतं ह्या लोकांचं, काहीच नाही. परंतु नुसत्या खंडणीच्या प्रकरणामध्ये ते आडवे येत आहेत आणि आम्ही कसे ह्या जिल्ह्याचे याचे कसे दादा आहोत, आमचं आम्ही काही जरी केलं, किती जरी खून केले तरी आमचं काही होत नाही, आम्ही काही करू शकतो आणि कशाही पद्धतीचे खून करू शकतो. आणि हे खून करून त्याचं लाईव्ह करणं, त्याचे फोटो काढणं, त्याला ग्रुपवर व्हायरल करणं ही मस्तवाल भूमिका ह्या लोकांनी तिथं पार पाडलेली आहे. कारण काही भांडणं असतील, छोटे मोठे भांडणं असतील, काही द्वेष असेल, जातीत भांडणं असेल, कोणतंही भांडण असेल तर एवढ्या टोकाला ते पोहोचत नाही. परंतु ह्या ज्या गोष्टी बाहेर आलेल्या आहेत आणि ह्या गोष्टी सुरुवातीलाच झाल्या होत्या आणि सुरुवातीला झालेल्या सर्व लोकांना माहीत होत्या. तिथल्या क्लोज पोलीस स्टेशन असेल, SP असेल, तिथले पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, या सर्वांना ह्या गोष्टी माहीत होत्या, परंतु त्यांनी त्या बाहेर येऊ दिल्या नाहीत. कारण या विशिष्ट समाजाची त्यांना त्यांचे मतं त्यांना जपायचेत आणि म्हणून त्यांनी ह्या भानगडी केलेल्या आहेत. आणि इतक्या दिवसानंतर सर्व दबाव आल्याच्यानंतर, ते फोटो बाहेर आल्याच्यानंतर त्यांनी त्यांचा त्या संबंधित मंत्र्याचा जो आहे तो राजीनामा घेतलेला आहे. आणि राजीनामा घेतल्याच्या नंतर बी मस्तवाल भाषा अशी आहे की मी माझ्या वैयक्तिक कारणामुळं, आजारपणामुळं मी राजीनामा देत आहे, पण वस्तुस्थिती तशी नाही आहे. हा दबाव त्यांच्यावर आलेला आहे आणि त्यांच्यामध्ये त्यांचे हात गुंतलेले आहेत, हे भरलेले हात आहेत त्यांचे आणि यांना शासन हे झालं पाहिजे, सह आरोपी हे झाले पाहिजेत. आणि कोणत्याही समाजाचं जर नाव येत असेल तर सर्व समाजानं याच्यामध्ये स्वतःनं मनाला लावून घेण्याचं कारण नाही. कारण बोलताना समाजाचा जर संबंध असेल तर तो सरसकट घेण्यात येऊ नये. विशिष्ट समाजाचे जरी लोक असले तरी मोजके ते लोक आहेत, गुंडगिरी करणारे हे मोजके लोक आहेत आणि त्यांनाच संबोध करून काही वक्ते किंवा आमच्यासारखे कोणी लोक बोलत असतील आणि बोलतात त्यावेळेस जात ही येते, परंतु संपूर्ण जातीनं याच्यामध्ये हे जे नाराजी आहे ती अंगावर घेण्याचं कारण नाही. कुठलीही जात सरसकट बदनाम नसते, कुठल्याही जातीमध्ये असे लोक नसतात, सरसकट लोक नसतात, खूप सज्जन लोक प्रत्येक जातीमध्ये आहेत. तसेच काही 0% प्रमाणामध्ये जे हे लोक आहेत गुंडगिरी करणारे, दादागिरी करणारे आणि जातीचा आधार घेऊन जातीच्या पदराखाली लपून राजकारण करणारे आणि स्वतःची पोळी भाजून घेणारे हे महाभाग नराधाम ह्या बीड जिल्ह्यामध्ये निपजलेले आहेत. आणि यांना आता जर नाही ठेचलं तर ही जी लव आहे, ही जी काय आग आहे ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाऊ शकते, सगळीकडे हे जाऊ शकते आणि काही प्रकरणं इकडं तिकडं घडू शकतात. आता काही लोकांचं म्हणणं आहे की बा भोकरदनला काल प्रकरण झालं, त्याच्यामध्ये सुद्धा असंच प्रकरण झालं, परंतु आता हे व्हायला लागलेत प्रकरणं, मग याला कोण जबाबदार आहे? या वातावरणाला खतपाणी कोणी घातलेलं आहे? हे जे लोक आहेत हे जवळजवळ 30 वर्षापासून त्यांचा जो पॅटर्न चालत होते ह्या लोकांनी याला खतपाणी घातलेलं आहे. आणि मग एकदा हा समाज सर्व जो आज हळूहळू गेलेला आहे हा जर रस्त्यावर आला तर त्याच्यावर त्यांची प्रतिक्रिया उमटली, याला कोण जबाबदार राहणार आहे? याला वैयक्तिक कोणी जबाबदार राहणार नाही. ह्या प्रतिक्रिया क्रियाला प्रतिक्रिया येत असते आणि ती त्याला जबाबदार सर्वस्वी हे शासन आहे. ह्या शासनानं अजेंडा राबवलेला आहे विशिष्ट समाजाला डॉमिनेट करण्याचा वेगवेगळ्या मार्गाने. आणि म्हणून ह्या प्रसंगी आज जे इथं आत्मक्लेश आंदोलन जे आहे हे आम्ही इथं आयोजन केलेलं आहे परतूरकरांच्या वतीनं. सर्व जाती धर्माचे लोक याच्यामध्ये आहेत. कालच्या प्रकरणामध्ये जे फोटो व्हायरल झालेत त्याच्यावरून तर पूर्ण लोकच आता कोणाला म्हणजे बोलायची इच्छाच नाही त्या प्रकरणावर. ते एवढं वाईट प्रकरण ते झालेलं आहे, इतक्या वाईट पद्धतीनं ते झालेलं आहे. आणि लघवी करण्याचा प्रकार जो आहे तो व्यक्ती पाणी मागतोय आणि तुम्ही त्याच्यावर लघवी करता आणि त्याचे फोटो काढता आणि तुम्ही ते व्हायरल करता. थोडी तरी लाज वाटायला पाहिजे. तुम्ही जगण्याच्या लायकीचे नाहीत, तुम्ही जनावर आहात, तुम्ही राक्षस आहात, तुम्हाला त्याच पद्धतीने मारायला पाहिजे. आणि खरं तर शासनानं दुरुस्ती करायला पाहिजे, अशा लोकांच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करायला पाहिजे, अशा लोकांना कशी शिक्षा द्यायला पाहिजे, यांना पब्लिकच्या हवाले द्यायला पाहिजे. सर्व पब्लिकची मागणी आहे, हे पब्लिकच्या हवाले करून द्या हे लोक आणि या पब्लिक याचं काय करायचं ठरवतील आणि भर चौकामध्ये यांना फाशी देईल. अशी दुरुस्ती आपल्या कायद्यामध्ये आता व्हायला पाहिजे. असे लोक जगता कामा नये, कारण यांनी गरीब दुबळ्या कष्टकरी लोकांचं जीवन यांनी महाग केलेलं आहे. हरामी यांच्या जीवनामध्ये भरून राहिलेली आहे आणि म्हणून या प्रसंगी आज जे आत्मक्लेश आम्हाला झालेला आहे ते व्यक्त करण्याकरता आम्ही या परतूरच्या इथं ठिकाणी थांबलेलो आहोत. सर्वांच्या याच्यामध्ये भावना सर्वांनी व्यक्त करत आहेत. ह्या सर्वांच्या भावना तीव्र आहेत. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.